शरद पवार आज रत्नागिरीत आहेत. मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर शरद पवार पहिल्यांदाच कोकणात आले आहेत. रत्नागिरीतील सभेतून त्यांनी सरकारवर सडकून टीका केली. नारायण राणे यांच्या मुलांवर जोरदार टीका केली. रत्नागिरीतील चिपळूणमध्ये शरद पवार यांची जाहीर सभा झाली. 18 वर्षानंतर शरद पवारांनी चिपळूणमध्ये जाहीर सभा घेतली. या सभेत बोलताना शरद पवार यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. धारावीतील मस्जिदचा अनधिकृत भाग पाडण्यात आला, याबाबत भाजप नेते नितेश राणे यांनी प्रक्षोभक विधान केलं, त्याचा शरद पवारांनी समाचार घेतला. भाजप नेते नारायण राणे यांच्या मुलांवरही शरद पवारांनी जोरदार टीका केली. सत्ता येते आणि जाते तेव्हा संयम ठेवायचा असतो. सत्ता असते तेव्हा जमिनीवर पाय ठेवायचा असतो आणि सत्ता नसेल तर चिंता करायची नसते, काम करत राहायचं असतं, अशा शब्दात शरद पवारांनी सुनावलं. रत्नागिरी या जिल्ह्यात काय घडलं माहिती नाही. हा जुना जिल्हा आहे. तर या जुन्या जिल्ह्यात एक मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यातील होते आणि अलीकडे मी बघतो मीही मुख्यमंत्री होतो. माझ्या घरात एक मुलगी आहे, देशाच्या पार्लमेंटमध्ये चांगलं काम करणारी, तिचा लौकिक आहे, विनम्रपणा हा लौकिक आहे. पण सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री दिला, त्यांनी माझ्यासोबत काम केलं, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीने हल्ली बोलतात, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात, मी महाराष्ट्रातील इतिहासात कोणत्याही मुख्यमंत्र्यांची पुढची पिढी या प्रकारची झालेली पाहिली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची भाषा आहे? समाजात सर्व जाती धर्माचे लोक आहेत, असं शरद पवार यांनी सभेत म्हटलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.